नमस्कार बंधूंनो, addhyatmik dhyan YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थ कुंभ यावेळी तुम्ही नागा साधूंना पाहिले असेल, पण कोण आहेत हे नागा साधू, कोठून येतात हे नागा साधू आणि कुंभमेळा संपताच कोठे निघून जातात? कधी तुमच्या मनात असे प्रश्न उद्भवले आहेत का? जर असे प्रश्न तुमच्या मनात आले असतील तर आज आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. हिंदू धर्मातील अशा मोठ्या रहस्यांच्या प्रश्नाची पुरी कहाणी आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत. बंधूंनो, नागा साधूंसाठी महाराष्ट्रात कुंभमेळा कुठे भरतो तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हालाही नागा साधूंबद्दल, त्यांच्या खडतर जीवनाबद्दल माहिती असायला हवी असे वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड झाला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्ही भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये कुंभमेळे बघितले असतील. प्रयागच्या महाकुंभामध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना नागा म्हटलं जातं. उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खुनी नागा म्हणतात. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा म्हणतात. नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खिचडिया नागा असं म्हटलं जातं. नागा साधूबाबत समाजात खूप मोठी उत्कंठा आहे. या साधूंचे दर्शन एरवी फारसं होत नाही, मात्र कुंभमेळ्यात नागा साधू मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसतात. कुंभमेळा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तेथे गेल्याशिवाय त्यांची नागा बनण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. कुंभ आणि नागा साधूंचा लंगोट यांचाही संबंध असतो. केवळ काही आखाड्यामध्ये नागा असतात, त्यांना कोतवाल आणि बडा कोतवाल अशी नावे, अशी पदही मिळतात. नागा साधू बनण्याची प्रक्रिया अतिशय कठीण आणि मोठी असते. नागासाधूंच्या पंथात सामील होण्यासाठी जवळपास सहा वर्षाचा कालावधी लागतो. असं म्हणतात की भारतात नागासाधूंची संख्या पाच लाखापेक्षा जास्त आहे. नागासाधू बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थ कुंभाच्या वेळी सुरू होते. संत समुदायाच्या तेरा आखाड्यापैकी केवळ सात आखाडेच नागासाधू तयार करतात. त्यात जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अट्टल, अग्नी, आनंद आणि आव्हान आखाड्याचा याचा समावेश होत असतो. नवीन सदस्य जोपर्यंत पंथात पूर्णपणे सहभागी होत नाहीत तोपर्यंत केवळ लंगोट परिधान करावे लागते. कुंभमेळ्यात अंतिम शपथ घेतल्यानंतर त्या लंगोटाचाही त्याग करावा लागतो व आयुष्यभर तसेच राहावे लागते. कोणताही आखाडा पूर्ण तपासणी केल्यानंतर योग्य व्यक्तीलाच त्यात प्रवेश देतो. आधी त्या व्यक्तीला पूर्णपणे ब्रह्मचारी बनवून आपलं जीवन व्यतीत करावं लागतं. मग त्या व्यक्तीला महापुरुष व नंतर अवधूत असं बनवलं जातं. अंतिम प्रक्रिया महाकुंभाच्या वेळी पूर्ण पार पडते. त्यात त्या व्यक्तीला स्वतःचं पिंडदान व दांडी संस्कारही करावे लागतात.
दीक्षा घेतल्यावर नागासाधूंना त्यांच्या योग्यतेनुसार पदही दिलं जातं. नागासाधूमध्ये कोतवाल, बडा कोतवाल, पुजारी, भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव अशी पदं निर्माण झालेली आहेत. मुळात नागासाधूनंतर महंत, श्री महंत, जमातिया महंत, धनापती महंत, पीर महंत, दिगंबर श्री महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर नावाची पदं निर्माण झालेली असतात. थंडीपासून बचाव करण्याकरता नागासाधूंना तीन प्रकारचे योग करावे लागत असतात. ते त्यांचा विचार आणि आहार या दोन्हीवर नियंत्रण ठेवत असतात. nagasadhu हा एक सैन्य दलाचा nagasadhu हा एक सैन्य प्रकार आहे. सैन्यातल्या रेजिमेंटप्रमाणे त्यांचे विभाग झालेले आहेत. त्रिशूल, तलवार, शंख आणि चिलीम यांच्याद्वारे ते त्यांच्या सैन्याचा दर्जा ठरवत असतात. प्रांजविद्या सोसायटीच्या मते नागासाधूंची कामेंद्रिय नष्ट करणं हे त्यांच्या संस्काराचाच एक भाग असतो. nagasadhu हिमालयात शून्यापेक्षा कमी तापमानात नग्न असूनही जिवंत राहू शकतात. अनेक दिवस ते उपाशी राहू शकतात. ऊन, पाऊस तसेच थंडीत त्यांना नग्न राहून तपस्या करावी लागत असते. ते नेहमी जमिनीवर झोपतात. आखाड्याच्या आश्रमात किंवा मंदिरात ते आपलं जीवन व्यतीत करतात. काही जण हिमालयाच्या गुफामध्ये किंवा उंच पर्वतामध्ये तपस्या करून जीवन व्यतीत करतात. आखाड्याच्या आदेशानुसार ते पायी भ्रमणही करतात. या दरम्यान एखाद्या गावाच्या सीमेवर ते झोपडी बांधून राहतात. यात्रेवेळी भिक्षा मागून ते पोट भरतात. एका दिवशी एका वेळी ते सात घरी भिक्षा मागू शकतात. मात्र सातही घरामध्ये भिक्षा मिळाली नाही तर त्यांना उपाशी झोपावे लागत असते. अनेक नागासाधू नेहमी फुलांच्या माला परिधान करत असतात. यात झेंडूची फुलं जास्त असतात. झेंडूची फुलं जास्त काल ताजी राहतात, त्यामुळे झेंडूच्या फुलांचा समावेश त्यामध्ये जास्त असतो. गळ्यात, हातात व जटामध्ये ते विशिष्ट पद्धतीने माला गुंफत असतात. काही साधूंना मात्र फुलांच्या माला अजिबात आवडत नाहीत. तर ही होती एक सामान्य माणूस ते नागासाधू बनण्याची अतिशय खडतर प्रक्रिया, अतिशय खडतर भक्ती. तप केल्यानंतर नागासाधू बनले जात असतात. अतिशय कठीण नियमांचे पालन करण्यासाठी त्यांना बंधनकारक असतं. तुम्हालाही नागासाधूबद्दल माहिती झाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद.